नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया ईर्ष्या कशा प्रकारे निर्माण करते मत्सर. ईर्ष्या देते जन्म मत्सराला, जैसा वायू निर्मितो अग्नीला. ईर्ष्या करिता काक राजहंस का झाला, वारू बिना बर्फ न दिसे माणसाला. संत सावता म्हणतात, आपल्याला हवी असणारी गोष्ट आपल्याला न मिळता दुसऱ्याला मिळाली तर माणसाचे मन उगीचच अस्वस्थ होते. आपल्याला हवे ते मिळण्यासाठी अचूक आणि अथक प्रयत्न करणे गरजेचे असते. यात कुठेतरी आपण कमी पडलो तर हवे ते मिळत नाही किंवा ते मिळणे लांबणीवर पडते. आपल्या अगोदर दुसऱ्याला ते मिळाले तर ते आपल्याला सहन करणे खूप अवघड जाते. ही ईर्ष्या असते. ईर्ष्या मत्सराला जन्म देते आणि जीवनात आपल्याकडून होणारे वाद हे बहुतेक अशा आपणच निर्माण केलेल्या ईर्ष्येतून जन्माला येतात. आपल्या जीवनात अन्यायाच्या विरोधात सतत आवाज उठत असतो. कधी तो व्यक्त असतो तर कधी तो अव्यक्त असतो. पण अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला नाही असा एकही जीव नसतो. आपल्यावर झालेला अन्याय आपल्याला कधीच सहन होत नाही आणि तो दाबूनही ठेवता येत नाही. त्याचा उद्रेक आपल्या आचार, विचार आणि देहबोलीतून प्रकट होत असतो. अशी माणसे बंडखोर होतात आणि अशा बंडातून कधी चांगले तर कधी वाईट आपल्या वृत्तीनुसार आणि कृतीनुसार परिणाम दिसत असतात. ईर्ष्या आणि मत्सर यातून निर्माण होणारे वाद नेहमी द्वेष आणि कपट अशा विकारांनी भरलेले असतात. त्यामुळे अशा वादांचे परिणाम हे नेहमी भयानक असतात. जीवनात शक्यतो हे वाद टाळणे आपल्या हिताचेच असते. सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्या अंतःकरणात ईर्ष्या व मत्सर निर्माणच होणार नाहीत यासाठी माणसाने नेहमी दक्ष असावे. वास्तविक माणसाला जगण्यासाठीच्या गरजा खूप मर्यादित आहेत, परंतु त्याला वागण्यासाठीच्या गरजा अमर्याद आहेत. या अमर्याद गरजाच माणसाच्या जीवनात ईर्ष्या निर्माण करतात. जीवन जितके बहिर्मुख असेल तितक्या आपल्या गरजा वाढत जातात, तितकीच आपली ईर्ष्या आणि मत्सर वाढत जातो व हेच विकार आपल्या जीवनातील सुखशांतीला संपवून टाकतात. आपले जीवन अंतर्मुख असेल तर आपल्या जीवनातील गरजा आपोआप मर्यादित होतात. खरे तर गरजच शिल्लक राहत नाही. जेथे गरज संपते तेथे स्पर्धा, ईर्ष्या, मत्सर आपोआप नाहीशा होतात. अशा व्यक्तीच्या जीवनातील वाद कायमचा संपतो, उरतो तो फक्त संवाद. या व्यक्तीसारखा सुखी, समाधानी आणि तृप्त जगात दुसरा माणूस असूच शकत नाही.
श्री भगवद्गीतेत भगवंत सांगतात, हा माझा सर्वात आवडता भक्त आहे. संतुष्टा सतंत योगी यदात्मा दृढनिश्चय मय्यार्पित मनोबुद्धिर्यो मदभक्त समेप्रिय. हवे ते मिळवण्यासाठी जीवनाचे रान करणे हा संसार आहे आणि मिळवण्याची हावच संपणे हा परमार्थ आहे. म्हणून तुलना केली असता संसारापेक्षा परमार्थ सोपा आहे. परंतु सहज आणि सोपे स्वीकारणे माणसाला आवडत नाही. अवघड आणि कठीणाच्या मागे ऊर फुटेपर्यंत धावून त्याची प्राप्ती करण्यात माणसाला का आवडते हे एक कधीच न उलगडलेलं कोडं आहे. ईर्ष्या, मद, मत्सर याने काही मिळण्याऐवजी दुःखच वाट्याला येते. म्हणून ईर्ष्या करण्यापेक्षा, मत्सर करण्यापेक्षा समाधानी आयुष्य जगणं म्हणजे सुखाला गवसणी घालण्यासारखं असतं. म्हणून सुख हवं असेल तर नक्कीच समाधान गरजेचं. रामकृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.